मुंबई येथे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी सोलापुरातून मराठा बांधव निघाले. उत्कृष्ट आहाराच्या साड्या lahoti_sarees.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भगवं वादळ मनोजदादा जरांगे पाटलांच्या रूपानं मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे. तुम्ही बघितलं आहे, काल मनोजदादांना मुंबईकडे रवाना करण्याकरता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव त्यांच्या पाठीमागे उभा आहेत. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यातनं भव्य मोठ्या प्रमाणामध्ये युवक असतील, आमचे युवती असतील, महिला असतील, वडीलधारी मंडळी असतील, लहान असतील, सगळा संसार घेऊन मनोजदादांना पाठिंबा देण्याकरता आज निघालेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातनं मोठ्या प्रमाणामध्ये मनोजदादांच्या मागणीचा, मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण मिळावं या मागणीसाठी सोलापूर जिल्ह्यातनं याआधीसुद्धा अतिशय आग्रहीय भूमिका मराठा समाजाच्या सोलापूर जिल्ह्याने वटावलेली आहे. आणि आजसुद्धा खास करून अक्कलकोटहून अमोलराजे मित्र परिवार असेल, जन्मंजय राजे भोसले यांच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणात तुम्ही बघितलं असेल, अक्कलकोटवासीय सुद्धा आज मुंबईकडे रवाना होत असताना खरंच मला अभिमान आहे, मनोजदादासारखा प्रामाणिक कार्यकर्ता मराठा समाजाच्या मुलांना आरक्षण मिळावं याकरता जीवाची बाजी लावला आहे आणि त्या बाजीला साथ देण्याकरता आणि गरज पडली तर स्वतःची सुद्धा बलिदान देण्याची भूमिका घेणाऱ्या मनोजदादांना पाठिंबा देण्याकरता आज एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठा बांधव निघालेले आहेत. माझं सगळ्यांना आव्हान आहे, आपण आज जरी निघाल नसलात तर या उद्या निघा, आंदोलन हे कंटिन्यू राहणार आहे. जरी तुम्हाला जाता आलं नाही तर त्याच्यानंतर तुम्ही जा, जी लोक माघारी येतील, पण मनोजदादांची ही मागणी आपण लावून धरली पाहिजे. आणि आता ही आपल्या समाजासाठी शेवटची वेळ आहे आणि आता आपण सगळ्यांनी एकीचं स्वरूप दाखवलं पाहिजे आणि सरकारपाशी या मागण्यासाठी आग्रह धरला पाहिजे. छत्रपती
महायोद्धा आणि जरांगे दादा पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मुस्लिम समाज व छत्रपती मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. आणि जोपर्यंत आरक्षण मराठा समाजाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही जरांगे दादा पाटील यांच्या सोबत राहणार आहे आणि सर्व मुस्लिम बांधव सोलापुरातील सर्व त्यांच्या पाठीशी राहणार आहे, एवढी मी गवाही देतो.
आज आपण मुंबईला आम्ही चाललो आहोत. कमीत कमी 150 ते 200 गाड्या आमच्यासोबत आहेत. ह्या अक्कलकोट, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, सोलापूर शहरामधल्या गाड्या आहेत. आम्हाला याच्या पुढं जे गाड्या मिळणार कोंडीपासून तर तुफान गर्दी असणार आहे. आम्हाला सुद्धा रस्ता मिळेल का नाही सांगता येत. आज आपण बघतो आरक्षणासाठी जे आपले लोक मराठा समाज ऊन वारा पाऊस याची कुठली तमा न बाळगता तुफान संख्येने कालच्यापासून बघतो आपण. काल आपण बघितलं की जे जरांगे पाटलासंग जे वादळ आहे ते वादळ कसं चाललंय, त्या वादळात आम्ही समाविष्ट होण्यासाठी आम्ही सोलापूर शहरामधून व ग्रामीण भागातून सर्व लोक या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी आम्ही आणि मुंबईला चाललो आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघार येणार नाही. आमचे दलित बांधव, मुस्लिम बांधव जे आमच्यासोबत आहेत ते कायम आमच्यासोबत राहतील व त्यांच्या ते ते त्यांनी सुद्धा आम्हाला जोपर्यंत तुम्ही आरक्षण घेऊन येत नाही तोपर्यंत आमचा तुमचा कायम पाठिंबा राहील असं आश्वासन दिलेलं.
नियोजन कसं आहे? तुम्ही जेवणाचं काय?
आता सर्वांच्या गाड्यामध्ये जेवणाची व्यवस्था, सगळे हातरून पांघरून, सगळ्या गोळ्या, औषध पाणी सगळं आपल्या आपल्या गाडी घेतल्या. ॲम्ब्युलन्स एक सोबत आहे आमच्या, बाळाच्या पुढं आमच्या सोबत एक ॲम्ब्युलन्स सुद्धा येईल आणि डॉक्टरांचं पथक सुद्धा आहे आमच्या सोबत. जे डॉक्टर आता काय कुणाला लागलं, काय झालं, कुणा आजारी पडलं, त्या सगळे एक डॉक्टराचं पथक सुद्धा आमच्या सोबत आहे. ॲम्ब्युलन्स आहे, पाण्याची टँकर आहेत, म्हणजे सगळी व्यवस्था आम्ही सोबत केलेली आहे. आम्ही कुणा जीवांना तरी आमचे बंधू, आमचे बांधव जे आहेत, दलित बांधव आहेत, मुस्लिम बांधव, यांनी सुद्धा सर्वांनी त्याची आमची व्यवस्था केली. आम्ही मुंबईच्या रस्त्याने काल चाललो होतो, बाकी लोक आहेत, तर सर्व व्यवस्था आमची तिथं आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचं काय कमी पडणार.